नमस्कार, श्री स्वामी समर्थ. समृद्धी व्लॉगमध्ये परत एका नवीन व्हिडिओसहित तुमचे मनापासून स्वागत आहे. तर आपण पार्ट 2मध्ये पाहिलं की लग्न कशा प्रकारे झालं आणि कसं एन्जॉय केलं. तर आता पार्ट 3मध्ये आपण पाहूयात की लग्नानंतर नवरी नवरदेवाने कसे कोणते कोणते खेळ खेळले आणि त्यानंतर आम्ही देवदेव करायला गेलो तर आमच्या गावाकडचे ग्रामदैवत कोणते कोणते होते, आम्ही कोणत्या कोणत्या ठिकाणी गेलो, हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तत्पूर्वी आपण पार्ट 2मधला थोडासा भाग पाहूयात. हे नवरी नवरदेवांचं स्टेजकडे welcome होत आहे आणि सॅम म्हणजे समृद्धी, समर आणि स्वरा दिसत आहेत. बघा कशी सुंदर दिसत आहेत आणि किती सुंदररित्या त्यांचं welcome होत आहे स्टेजकडे जायला नवरी नवरदेवाचं, खूप सुंदर असं. आणि हा आहे रुखवत, जो तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये पाहिला असेल. रुखवत कसा आहे नक्की व्यवस्थित खूप सुंदर असा रुखवत बघा. मेहंदीपासनं बांगड्या भरणे, जात्यामध्ये हळद दळणे, पूर्ण संसार असा या रुखवतामध्ये खूप सुंदर असा संकल्पना आणि खूप सुंदररित्या मांडलेला आहे. तुळशीला पाणी घालताना साखरपुडा कसा झाला, सगळ्या असं सुंदररित्या मांडणी केलेली आहे. इथे छोट्या छोट्या बनवलेल्या आकृत्यासहित हळदीचा स्टॅच्यू बघा किती सुंदर असा, खूप सुंदर असा रुखवत मांडलेला होता. आणि श्री स्वामी समर्थ स्वामी पहा किती सुंदररित्या दिसत आहेत इथे. स्वामींचं पण दर्शन तुमचं झालेलं आहे. इथे फुगडी खेळतायत या दोघीजणी आणि इथे मंगळाष्टकाचा स्टॅच्यू आहे. हे नवरीला देण्यात आलेले सर्व वस्तू आहे. सप्तपदी पहा किती सुंदर असं कन्यादान पहा. कन्यादान म्हटलं की आपण एकदम भावूक होतो. नवरी नवरदेव हा त्यांचा स्क्रीनवरती लागलेला होता. आणि हे पहा किती सुंदररित्या अशी आतिषबाजी झालेली आहे. खूपच सुंदर असं हे दृश्य होतं. तुम्हालाही आवडलं काही नक्की कमेंट्स करून सांगा. मला तर खूप सुंदर आवडलं, पण मला ह्याच्या स्मेलनीनंतर खूप म्हणजे खूपच त्रास झालेला आहे. ते तुम्ही लाईव्हवरती पाहिलेलंच आहे आणि तुम्हाला ऐकायला पण बोर होत असेल, कारण कुठे गेलं आणि मला त्रास नाही झाला असं होतच नाही. बघा किती सुंदर रित्या असं लग्न झालेलं आहे. खूपच सुंदर. नवरी नवरदेव कसे वाटले ते पण नक्की कमेंट्स करून सांगा तुम्ही. त्यानंतर घरी नवरी नवरदेवाचं welcome किती सुंदररित्या झालं आहे ते पण पहा. फ्लेक्स लावलेला होता खूप सुंदर असा आणि हे सगळं डेकोरेशन आम्ही सर्वांनी मिळून केलेलं होतं गावाकडच्यांनी. खूप सुंदर असं नवरीचं आणि नवरदेवाचं welcome झालेलं आहे. त्यानंतर लग्नाच्या दुसऱ्या सकाळी नवरी नवरदेवाची हळद काढणे हा कार्यक्रम होता. तो अशा रीतीने तयारी केलेली होती. पहा यामध्ये रिंग सेरेमनी म्हणजे रिंग शोधायचं त्यामध्ये रिंग टाकलेली होती आणि हा चौक बनवतात. हा पण हळदीचा मांडव होता, जो की दोघांच्या पण घरी असा बनवला जातो खूप सुंदररित्या. तुमच्याकडे पण असाच बनवला जातो का तो नक्की सांगा. त्यानंतर आम्ही देवदेवाला निघालो. आम्ही पहिले आलो इथे तुळजापूरला, तुम्ही ओळखलेच असेल, आई अंबाबाई तुळजापूरची तुळजाभवानीकडे आलेला आहे. त्यानंतर आम्ही आलो आहे आमच्या ग्रामदेवतकडे. हे पहा, खूप सुंदर असं आतमधनं भुयारागत मंदिर आहे हे लिंगोबाचं. आणि वरती पण मंदिर आहे, ते देवीचं आहे आणि खाली त्यांच्या पादुका आहेत. खूप सुंदर असं. आणि हे आहे बानूचं, जिथे बानू राहते ते क्षेत्र आहे इथे. इथे पण सेम जेजुरीसारखं मंदिर आहे. खूप सुंदर भंडारा उधळला जातो इथे. इथे पण नवरी नवरदेवाने खूप सुंदर असं दर्शन घेतलेलं आहे. माझ्या मोबाईलचं सारखं स्टोरेज फुल होत होतं, त्यामुळे मला आधीचे व्हिडिओ डिलीट करून परत परत व्हिडिओ बनवावे लागत होते. खूप सारे असे सुंदर व्हिडिओ स्किप झालेले आहेत, ते नक्की मी परत समृद्धीच्या पप्पांच्या व्हिडिओमध्ये असतील तर ॲड करून नवीन व्हिडिओ बनवून तुम्हाला दाखवेल मी व्यवस्थितरित्या. आत्ता जे व्हिडिओ माझ्या मोबाईलमध्ये आहेत ते मी यात ॲड केलेले आहेत. पहा सर्वांनी किती सुंदर असं दर्शन घेतलेलं आहे. इथे नवरदेवाची म्हणजे काकू आणि आई दोघीजणी पण आहेत, म्हणजे माझ्या दोन्ही पण चुलत सासा आहेत. सगळेजण आम्ही देवदेव करायला गेलो होतो. गाडीत जागा पुरत नव्हती, तरी पण मला सारखं सारखं गावाकडे येणं होत नाही आणि पूर्ण देवांचं ग्रामदेवतांचं दर्शन पण घेणं होत नाही. त्यामुळे मी सुद्धा आवर्जून समर समृद्धी आणि समृद्धीच्या पप्पांना सोबत घेऊन गेले होते, कारण की ग्रामदेवताचं दर्शन हे वर्षातून एकदा तरी झालंच पाहिजे. हे पहा, इथे अलाउड नव्हतं मोबाईल आणि व्हिडिओ करणं, तरीसुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे का खास तुमच्यासाठी, तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा म्हणून. खूप सुंदर असं दर्शन झालेलं आहे मल्हारचं. जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार सर्वांनी बोला आणि दर्शनसुद्धा घ्या. नवरी नवर देवाने पण खूप सुंदर असं दर्शन घेतलेलं आहे. लग्नानंतर खूप सुंदर अशी फिलिंग असते ग्रामदेवताचे दर्शन करणे. परत एक एक गेम्स असतात, रिंग शोधून काढणे, चूळ भरणे. तुमच्याकडे पण असे असतात का ते पण नक्की कमेंट्स करून सांगा. आणि नवरी जिथे तिथे इतके सुंदर असे नावं घेत होती ना, मी नाव घेतलेला व्हिडिओसुद्धा रेकॉर्ड केलेला आहे. बघते मी तो यामध्ये ॲड केला आहे का, नसेल केला तर नक्की नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी ॲड करेल. आजकालच्या मुली खूप सुंदर असे नावं पाठ करतात आणि खूप सुंदररित्या घेतात. आमच्या वेळेस तर नावं आम्हाला पाठ करावं लागायचे, आम्ही खूप छोटे छोटे नावं पाठ करायला लावायचो. पण आता ट्रेंड चालला आहे नावाचा, पण खूप सुशिक्षित मुली आणि शिकलेल्या उच्च शिक्षित मुलीसुद्धा खूप सुंदर असे नावं घेत आहेत. पहा किती सुंदर हातात हात धरून मस्त चालत आहेत. आपल्याच दुनियेत असतात. नवीन जोडपं हे फक्त आपल्या दुनियेत असतं, त्यांना बाकींचं कोणाकडे काही लक्ष नसतं आणि तसंच असलं पण पाहिजे, कारण हा जो खूप सुंदर असा वेळ आहे तो आत्ताच असतो. त्यानंतर समर समृद्धीचे तुळजापूरच्या देवीच्या मंदिराच्या बाहेर मस्त फोटो काढलेले आणि ह्या समृद्धीने पण आमचा फोटो काढलेला. कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा. आई तुळजाभवानी माता की जय. त्यानंतर मी नवरी नवरदेवाचे फोटो त्या गाभाऱ्यात असे काढलेले, कारण की सर्वांचे मोबाईल स्विच ऑफ झालेले होते, त्यामुळं मी माझ्या मोबाईलमध्ये सर्वांचे असे एक एक फोटो काढलेले. बघा किती सुंदर. आणि हे देवीला पूर्ण साडी वगैरे घेतलेली होती, ओटी ते. आणि आमचं खूप सुंदर असं तुळजापूरच्या देवीचं दर्शन झालेलं. ओळखीचे पुजारी काका होते, त्यांनी खूप जवळून दर्शन दिलेलं. अभिषेक झाला, देवीला आम्ही दिलेली साडीसुद्धा घालण्यात आली. त्यामुळे मनाला खूप असं प्रसन्न वाटलं. देवाचं जवळून जाऊन दर्शन झालं, देवाच्या चरणाला आपले मस्तक टेकले, हे खूप छान वाटतं. नाहीतर दुरून दर्शन झाल्यावर मनात थोडीशी शंकाच राहते की आपलं दर्शन झालं नाही. हे सगळे आमच्या गावाकडचे ग्रामदैवत आहेत. बघा किती सुंदर असे समर समृद्धी बसलेले आहेत तिथे. आणि मी फोटो त्यामुळेच हे अनमोल क्षण मी पटकन कॅप्चर करते. इथे बघा, हे आमचं ग्रामदैवत लिंगोबा आहे. तिथे नवरी नवरदेवांना कंपल्सरी दर्शन करावेच लागते अशी मान्यता आहे. नवीन लग्न झालेल्या जोडप्यांनी आपल्या वैवाहिक जीवनाची सुरुवात गावातल्या सर्व ग्रामदेवताचे दर्शन घेऊनच करावी असं मला तर वाटतं आणि असं सगळ्यांकडे असतं. पहा किती सुंदर अशी सर्व ग्रामदेवताचे दर्शन यांनी व्यवस्थितरित्या घेतलेले आहेत. आणि मी पण सर्वांचे फोटो काढलेत, कारण की मला पण ते नंतर लक्षात राहावे, कोणत्या कोणत्या देवाला गेलो होतो, कोणत्या देवाच्या ठिकाणी कशा प्रकारे पूजा केली, या गोष्टी सर्व लक्षात राहाव्या म्हणून मी पण फोटो काढलेले आहेत, कारण की नंतर मला पण पाहायला भेटेल. आणि त्यानंतर आम्ही तिथनं निघालो आणि मग सर्वांना समृद्धीच्या पप्पांनी पान खाऊ घातले. बघा किती सुंदर पान होते. सर्वांनी पान खाल्ले आणि आम्ही घरी गेलो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवनवीन व्हिडिओ माझे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय, धन्यवाद. भेटू नेक्स्ट.